रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त. तर बघा आज रविवार आहे, तर आज रविवारचं मस्त असा नाश्ता बनवला आहे. बघा मस्त असं ढोकळा बनवला आहे. बघा या खायला. बघा मस्त ढोकळा बनवला आहे. त्याच्यावर फोडणी पण दिलेली बरं का, मस्त अशी हिरव्या मिरचीची फोडणी, कढीपत्ता, हिरव्या मिरची, मोहरी, मस्त अशी फोडणी दिली आहे. आणि त्याला जोडी टमाट्याची चटणी पण बनवली, ज्याला आवडेल तसं खायला. बघा खायचं काम चालू झालेलं आहे. गरमागरम आत्ताच बनवलं आहे. तर मस्त असं ढोकळा बनवलं आहे. आज काय रविवारच आहे, पाऊस चालू आहे बाहेर, पाऊस पण चालू आहे बाहेर शिडशिड. मग काहीतरी थंड असं गरमागरम थंडीचं खायला बरं वाटतं नाश्त्याला पण. तर मग मस्त असं ढोकळा बनवला आहे. तर या सगळेजण ढोकळा खायला, कसं वाटतं ढोकळा ते पण सांगा मला नक्कीच. बाहेर तर इतकी चिडचिड आहे. तर हे बघा बाहेर इतकी सगळी चिकचिक चिकचिक आहे, पूर्ण चिडचिड आहे पावसाची. चिडचिड असली ना तर काही सुचत नाही माणसाला. हे थोडंसं क ऊन पडायला पाहिजे, पाऊस पण यायला पाहिजे जोरात. पाऊस येऊन गेल्यानंतर ऊन पण पडायला पाहिजे. तर नुसतं चिडचिड चिडचिड आहे. तर बघा असं मस्त असं ब्रह्मकमळाचं झाड इतकं छान झालं ना आमचं. आता पाणी टाकते त्याला दररोज, तर हिरवं हिरवंगार दिसतंय. जा जास्वंतीला फुलं पा किती भारी आली आहे. छोटीशी जास्वंती लावली मी आता नवीन रोपटा आणून. राणी कलरचं फुल आहे, खूप भारी दिसतंय मस्त. पण लय शिडशिड आहे आज, बाहेरच निघूशी वाटत नाही आज. असं जोरात पण येत नाही धबगाई, असं धबाधबा येऊन पाणी वाहून जात नाही. नुसती शिडशिड शिडशिड लावून धरली त्याने, काही काम सुचत नाही, काही नाही. कपडे वाळती नाही, बाहेर कुठं जायला यायला बी चिखलाचं जीवावर येतं. तर असं बघा मस्त असं आज रविवारचं वातावरण आहे. गणपती बाप्पाचं विसर्जनचं चालू आहे लालबागच्या राजाचं. लालबागच्या राजाचं विसर्जन काही झालेलं नाही अजून. दादू काय खातोय आज तू?
ढोकला.
हो का, झाली का का आंघोळ?
आई यार रडतो ना.
तू ए मल्हार, तू काय करतोय?
फोन पाहतोय.
आज मल्हार रडतोय, सकाळपासून उठला तसा रडतो. का बरं रडतोय? पोट दुखतोय?
हा ना आजी.
का बरं रडतोय?
त्याला जुलाब झाले दवा जुलाब ते द केंगळे डॉक्टर गेलो ना मी, तेव्हा आहे ना जुलाब होता ना मला, मी जायचो ना असंच, तेव्हा आहे ना त्यांनी सांगितलं की आहे का या औषध तोंड आहे ना औषध द्यायचं, औषध प्यायला.
हा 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 तुला ढोकळा खायचा ना आता? जा खा. चमच्याने घेतला का?
नको.
नको. तुला नाही खायची बाई ढोकळा? छान आहे ना, खाय ना, खाय ना. ए माऊ, पालथे मांडे का? मांडी घालून बसा, मांडी घालून बसा. हो, आमचा मल्हार हुशार आहे, मांडी घालतो आहे ना. अरे हुशार आहे म्हणलं लगेच पालथी मांडी घालायला लागला. घाल मांडी, मांडी घालून बसा. हां, शाळेत कसं मांडी घालून बसायला लावते ना. आमचा मल्हार शाळेत जातो, मस्त मस्त खेळतो, मांडी घालून बसतो आहे ना मल्हार? बाय कर, कर बाय. ए मल्हार बाय. ऐ वारं येईल वारं, पोट दुखतंय पोट. ए बाय. आईस्क्रीम आणली ती? आईस्क्रीम आणली ती? हा हा, आईस्क्रीम आईस्क्रीम म्हटलं कसं वरती पाहता आला आहे ना. हम्म. ए नीट खाऊन घे, ती चादरी सांडू नको, चादर खराब नको करू. चला, म्हणजे वातावरणाने ना खोकले खर सर्द्या चालूच आहे खरखर अजून. कोण खोकतं, कोण शिकतं, कोणाच पोट दुखत्या. वातावरणच बाहेर इतकं खराब आहे ना, त्याच्यामुळं. बघा कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून. रामकृष्ण हरी.